तुयात अन मयात 17 वर्षाचा फरक आहे. त्या 12वीच्या लेकरी संग राहा, तू मा संग राहतं. सरम वाटायला पाहिजे तुले.
अबे सरम? सरम तर तुले वाटायला पाहिजे. मी शाळेत जाव तर मला शाळेतून उचलून नेव तू. कधी नदीवर, कधी धरणावर, कधी पांटेलावर. तेव्हा कुठं गेलता तुझ्या 17 वर्षाचा फरक?
बाळ शांत होय, शांत होय, एवढं राग नसते करत. आपल्यापाशी दोनच दिवसाचे पैसे उरले हाय. आपल्याला एखाद्याले बाटलीत उतरवा लागते, नाही तर खाचे वांदे होईन.
मी इथं माझ्या दमावर पोचलो, कोणाच्या बापाच्या भरोशावर नाही. माझ्या किस्मतचा फैसला मी स्वतः करन, देव माझी किस्मत नाही लिहन. दुनिया माझ्याबद्दल काय विचार करते ह्या मला फरक पडत नाही, पण तू माझ्याबद्दल काय विचार करतं ह्या फरक पडते, कारण मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो.
एकच नंबर भाऊ, आता तुम्हाला पिक्चरातच काम करायला पाहिजे.
तुला काय वाटते, अशा शकलवर घेईन मला कोणी हिरो?
काय मालूम, मुंगसासारखं तोंड नाही, डांबरासारखा काय आहे?
काय म्हटलं?
म्या म्हटलं पिक्चरचं नावच काय ठेवू?
करू ना विचार. चल आज जेवण करायला ढाब्यावर जाऊ.
जिंदगी असावी तर अशी. छत्री पकडायला एक माणूस आहे, दिवसभर फिरणं, जगून तर ह्या आला, आपण तर फक्त जिवंत आहे.
अबे, त्याचा एकुलता एक बाप आहे.
अबे, लोकांचे का 10 बापा राहते का? एकच राहते ना.
के बाप एक नहीं रहते लक्ष्मण.
ओय, कल हो ना हो, अशी झापड टाकन ना, भळाभळ भळाभळ शाहरुख खान वक्शीन.
अबे, तू समजला नाही. त्याच्यापाशी 85 एकर वावर आहे. एकुलता एक बापाचा एकुलती एक औलाद आहे. पण काय फायदा? तो मॅट आहे पिक्चर याच्या मांग. तो हिरो बनासाठी काही करू शकते. चल, आपण आपलं पोट भरू.
ओय, थांब. चल, आपण त्याला हिरो बनवू.
ते आपलं काय?
आपलं होतच राहीन रे. आता काहीतरी आपण जगाचं भलं करू. तू एक काम कर, तुला गुरुजी आठवण आहे? चला, आता गुरुजीला भेटायची वेळ आली आहे.
अरे वैभव, तू इथं कसा? गाडी कुठं आहे?
नाव नको घेऊ गाडीचं. त्या काय म्हटलं होतं, गाडीत एकदा पेट्रोल टाकल्यावर टाका नाही लागत.
झालं काय?
पेट्रोल पंपावर गेलो, 8 लिटर पेट्रोल भरलं. तिथून निघालो तो ट्रॅफिक पोलीसवाले भेटले. पोलीसवाल्यानं चोरीची गाडी होय म्हणून उचलून नेली.
आपली बोली काय होती? एकदा पेट्रोल टाका लागन, डबल टाका नाही लागन, बराबर?
बराबर.
आपली हे बोली नव्हती का गाडी किती दिवस चलन तर?
हे पाय, मी आताच एका महिना झाला जेलातून सुटून आलो.
असं काय केलं बे त्या?
मले एका जणानं तांदूळ इकले, त्याच्यात निघाले खळे. म्या त्याची किडनीच काढली.
अबे मॅट झाला का? तांदूळात खडे निघाले तर किडनी कोण काढत असते?
तांदूळ खाऊन मले किडनी स्टोन झाला. तू माया गाडीचे 40,872 आताच दे.
ए, म्या गाडी 40,000त शिकली होती, हे 872 कायचे होय?
872 पेट्रोलचे. तू पैसे आत्ताच दे.
एवढे पैसे का मी खिशात घेऊन फिरतो काय? उद्या भेट, मी तुला सर्व पैसे देतो. लोकेशन व्हॉट्सअपवर पाठवतो.
उद्या जर नाही दिलं तर तुझ्या दोन किडन्या गायबच करतो.
का रे, याला उद्या कुठून देशील पैसे?
आपण याले पैसे नाही देऊ, ह्या आपल्याला पैसे देईल. तू फक्त मजा तर पाय.
बोला, इकडे कसे काय आले?
गुरुजी, सोडा ना आता हे काम, चल ना आपल्या कामावर वापस.
नाही राजा, आता मागून ते काम होत नाही.
ओ गुरुजी, बंदर कितना भी बूढ़ा हो जाए पर बुलाटिया खाना नहीं भूलता.
जीव का कानावर मले वान्यर म्हणत.
राय ना बे उगा, राय ना उगा, मी बोलून आलो ना तिच्या संग. गुरुजी, फक्त एक आखरी डाव. एक मोठा बकरा हाती लागला आहे. तो जर आपल्या इथून कटला, आपण जिंदगीभर बसून खाऊ. ठीक आहे, आलं लक्षात? उद्या आपल्या जागेवर भेटू मग आपण. हा.
कोण होय हे?
मारी भाई.
अच्छा, म्हणजे धनुष होय.
अबे, धनुष नाही होय बे, हे छत्री होय. धनुष तर असा राहते.
हो, कोणाला सांगा वागत आहो तुम्ही? याला धनुष माहित नाही? धनुष साऊथचा सुपरस्टार.
अबे साले.
तुम्हाला रागनी येईन तर एक गोष्ट सांगू का?
सांग.
तुम्ही एखाद्या पिक्चरात ट्राय करून नाही करत हो? नाही, म्हणजे तुमची पर्सनालिटी आहे तशी. राहू द्या हो, हे काय गरज आहे?
अरे घे रे.
अरे, याची काहीच गरज नाही. तुम्ही म्हणता म्हणून ठेवून आलो हे.
अरे ठेव रे.
तसं नाही, आम्हाले कदरदानाची कदर आहे.
का रे, नाळे पिक्चराची शूटिंग चालू होती तर डायरेक्टरच्या भावाचा पाय तुटला होता ना, तेव्हा तर त्याची सेवा केलती. आता तर तुझा चांगला मित्र आहे तो.
कोण? नागराज मंजुळे? त्याला तर भाऊच नाही आहे.
तुले आहे?
नाही.
चुलत भाऊ?
हाव, पण त्याचं नाव काय आहे?
शेषनाग मंजुळे. तो आपल्या एरियात पिक्चर बनवून आला, त्याला एक देखना रुबाबदार असा हिरो पाहिजे.
अबे, याची त्यांना भेट करून मग.
हे करण पिक्चरात का येईल हाय इंटरेस्ट.
पैसों के लिए किसी को भी सॉरी बोलेगा क्या? यही लगा ना तुम्हारे को? उनसे अच्छा तो मंगल सिन्हू है. शौक लगा दोनों को. तेरे को मैं चोमू लग रहा ना, उधर भी मैं सबको चोमू लग रहा हूँ. बघा रे, मेरे को भी मैं चोमू राज लग रहा.
होय, उद्या आहे की तू पुलावर भेट. हा, उठ. भेट पुलावर.
अबे, त्या डोक्यात चालू काय आहे?
समजलं?
हा, समजलं, चला.
चल गुरुजी पाशी.
इथं लोकेशन तर चांगले आहे आपल्या पिक्चरसाठी. इथं एखादं चांगलं हॉटेल भेटन काय?
कायच्यासाठी?
करासाठी.
आम्ही इथं असताना तुम्ही हॉटेलच्याच राहायसान, हे तर आमच्यासाठी शर्मीची बाब आहे. आजपासून तुम्ही आपल्याच घरी राहायसान.
का रे, ह्या कोण होय? याले मी ओळखलं नाही.
अरे, मी बोललो नव्हतो काय, आपल्या नवीन चित्रपटासाठी हिरो पाहिजे म्हणून? ह्या वय तो.
मग ह्या कोण होय?
ह्या माझ्या संग आला हाय.
अरे नाही, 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 ह्याच आपल्या पिक्चरचा विलन. काय बॉडी आहे, काय उंची आहे, ह्याच आपल्या पिक्चरचा विलन. नाही नाही, आता तूच विलन, तूच. तयार आहे ना तू?
तयार तर आहे मी, तशी तर लई दिवसाची इच्छा आहे, करून घेऊ तुम्ही म्हणता तर.
फायनल, तू विलन, तू हिरो. आता हिरोनी कोणची घ्या? प्राजक्ता माळी? नाही, हे बिजी आहे. गौतमी पाटील? हे पाय रे भाऊ, दोघं मिळून तुम्हाला मी 30 लाखच देईन.
म्हणजे काय पैसेही भेटन का?
भेटन, भेटन, भेटन. फोन लावतो मी. हॅलो प्रोड्युसर साहेब, आपल्या पिक्चरसाठी हिरो आणि विलन हे सिलेक्ट झाले आहे. हिरोईन गौतमी पाटील आहे. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे तुमचं म्हणणं आहे गाव खेड्यातला आहे म्हणून काय झालं? टॅलेंट आहे त्याच्या ह्याच्यात. टॅलेंट नावाची काहीतरी चीज राहते. तुम्ही जर फायनान्स करत नसाल तरी चालेल, पण पिक्चर तर मी याच्या संगच बनवणार. हो पण.
अरे काय झालं, तुम्ही एवढ्या टेन्शनच्यात काहून आहे?
प्रोड्युसर म्हणते शहरातले पोरं हिरो बनायला काय, पण खेड्यातले नाही.
अबे साले.
म्या त्याला सरळ सांगितलं, पिक्चर बनवून तर खेड्यातल्या पोरी संगच. ते म्हणाले मी फायनान्स करत नाही. आता 80 ते टाकत होते, 80 आपल्या जवळ होते. आता 80 लाख येईन कुठून?
फक्त एवढीशी गोष्ट. चला, 50 लाख मी देतो.
30 लाख मी देतो, पण पिक्चर बनलाच पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही RTGS मारा, मी गौतम पाटील संग बोलून घेतो. चला मग, शूटिंगच्या दिवशी भेटू.
या मग. आणि हे पहा, तुम्हाला मी दोघाईले सांगून देऊन आलो. एक नंबर देतो, त्याच्यावर पटकन RTGS मारून द्या. स्वप्न पूर्ण करायचे असन तर स्वतःच्या मेहनतवर पूर्ण करा, कोणाच्या भरोश्यावर नाही. कोणाच्या भरोश्यावर केलं तर हे असं होणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असन तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसल तर इथं क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही गावातले तमाशाचे पूर्ण भाग पाहिले नसन तर इथं क्लिक करून पूर्ण व्हिडिओ पाहू शकता.
आणि तसेच Kalyani art's तर्फे तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.